आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे
आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील
व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू
निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात,
व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा
समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली
यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा
न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास
कोणत्याही प्रलोभनास
बळी न पडता मतदान करू.
बळी न पडता मतदान करू. आपणा सर्व.